तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अधिपतीच्या घरी होळी केलेली असते आणि त्यावेळेस अधिपतीची आजी असते, ती म्हणते की ह्या होळीमध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या सगळ्या नष्ट होऊ देत आणि नव्याने सुरुवात होऊ देत. तर अधिपती त्या होळीला आग लावतो आणि त्यानंतर होळी जळत असते. त्यावेळेस भुवनेश्वरी हात जोडते आणि म्हणत असते की ही होळी आता जळेल आणि हिची राख होईल. तसंच अधिपतींच्या मनामध्ये मास्तरीणबाईंबद्दल जे प्रेम आहे तेही जळून खाक होऊ देत, नष्ट होऊ देत, असं ती हात जोडून म्हणत असते. तर इकडे अक्षराच्या घरीही होळी केलेली असते आणि होळीमध्ये ती हात जोडून बोलत असते की आता सगळं झालं गेलं, वाईट गोष्टी नष्ट होऊ देत आणि सर्व चांगल्या गोष्टी होऊ देत, असं आपल्याला पाहायला भेटते.